खोपोलीत कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह, जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांना खांद्यावर उचलून घेत जोरदार घोषणाबाजी. नगराध्यक्षपदासाठी डॉ.सुनील पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना आणि शेका पक्षाने माजी नगराध्यक्ष डॉ.सुनील पाटील यांचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि उमेदवार डॉ.सुनील पाटील यांना खांद्यावर उचलून घेत जोरदार घोषणाबाजी करत पालिकेत आणण्यात आले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, शेकापचे तालुका चिटणीस किशोर पाटील, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉ.सुनील पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी प्रकाश सकपाळ यांना सुपूर्द केला.
खोपोली नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा आज आम्ही उमेदवारी अर्ज मा- परिवर्तन विकास विकास आघाडीच्या माध्यमातून भरलेला आहे. परिवर्तन विकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्ष अशा अशी आमची आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या माध्यमातून आम्ही अध्यक्षपदाचा उमेदवार असेल आणि एकतीस नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज असतील ते आम्ही आज दाखल केले आहेत. अगदी उत्साहात, आनंदात आम्ही आजचा अर्ज दाखल केले आहेत आणि आम्हाला विश्वास आहे खोपोलीकरांच्या, खोपोलीतील जनतेचा आमच्यावर असलेला विश्वास आणि तो विश्वास आम्ही सार्थ ठरवण्यासाठी या नगर नगर परिषदेवर नक्कीच आमचा परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
खोपोलीच्या जनतेला परिवर्तन हवे आहे. आम्ही खोपोलीचा चेहरा मोहरा बदलू शकतो, सर्वांगीण विकास करू शकतो. परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा नगर परिषदेवर फडकवणार असल्याचा विश्वास जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी व्यक्त केला आहे. Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.